नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh EKade Patil तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आता सध्या जे काही चर्चा चालू आहे बाबा, कृषी सेवकची जाहिरात येणार आहे, परत कृषी विद्यापीठाची जाहिरात येणार आहे आणि ती एम पी एस सीमार्फत भरली जाईल का टी सी एसमार्फत भरली जाईल का I B P S घेणार आहे ती परीक्षा, अशा काही सर्व काही ज्या चर्चा चालू आहेत त्यामध्ये माझं विद्यार्थ्यांना सांगणं एकच आहे की कृषी सेवकची तर कृषी विभागाची जाहिरात ही नक्कीच येणार आहे, त्याच्यासाठी मागणीपत्र पण बोलावलेले आहेत आणि ते एम पी एस सीकडे देण्याचं त्यांचं चालूसुद्धा आहे कृषी विभागाचं, ठीक आहे. आणि विद्यापीठाची जाहिरात आकृती बंद झाल्यावर ती पण येणार आहे. म्हणून माझं विद्यार्थ्यांना एवढं सांगणं आहे की तुम्ही फक्त अभ्यास चालू ठेवा. परीक्षा कोण घेईल, परीक्षा कधी होईल यापेक्षा आपण अभ्यास किती आहे आपला, आपला कुठले कुठले विषय वाचायचे राहिलेत, बरोबर ना. कृषीचा विषय हा खूप मोठा आहे, त्याच्यात खूप मोठे सिलेबस आहे, परत कृषीमध्ये खूप सारे सब्जेक्ट आहेत, त्यातले तुमचे कुठले सब्जेक्ट वाचायचे राहिले त्याच्यावर लक्ष द्या, ते विषय महत्त्वाचे आहेत ते समजून घ्या. एखादा विषय समजत नसेल तर कोणाची तरी क्लास लावा, पण पहिल्यांदा सगळा सिलेबस समजून घ्या, प्रत्येक ॲग्रिकल्चरचा विषय समजून घ्या आणि ॲग्रिकल्चरचा अभ्यास परफेक्ट ठेवा. शंभर टक्के तुमचा ॲग्रिकल्चरचा अभ्यास जेव्हा होईल तेव्हा तुम्ही म्हणायला पाहिजे की आता जाहिरात येऊ द्या, मी उद्या पेपर द्यायला तयार आहे. पण आज सर्व विद्यार्थ्यांचं काय असते की बाबा जाहिरात कधी येते, अरे बाबा जाहिरात येणारी येणारच आहे, पण तुझा अभ्यास तयार झाला आहे का, तू त्या परीक्षेसाठी तयार आहे का, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि सर्वात पहिल्यांदा आपण आपला अभ्यास पूर्ण करायला पाहिजे, अभ्यासानंतर मग ह्या गोष्टी असतात. जाहिरात आल्यावर आपलं सिलेक्शन होईल, तुमचा अभ्यासच नाही आणि तुम्ही जाहिरात कधी येणार आहे या चर्चेत विनाकारण वेळ वाया घालू नका. जाहिरात ही कृषी सेवकची कृषी विभागाची येणार आहे, कृषी विद्यापीठाच्या जे आर ए, परत तुमचा ॲग्रिकल्चर असिस्टंट यासुद्धा जाहिरात येणार आहेत. म्हणून सर्वांनी अभ्यासावर फोकस करा, ॲग्रिकल्चरचे विषय सगळे समजून घ्या, सगळे शिकून घ्या आणि त्याचा अभ्यासावर फोकस करून त्याचा अभ्यास पूर्ण करा आणि नंतर जाहिरात आल्यावर तुमचं यश नक्कीच असणार आहे. येणारं वर्ष तुम्हाला आनंदाचं आणि पोस्टचं राहो अशीच मी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.